तर मित्रांनो, आज आपण जागतिक वारसा स्थळ असलेल्या वेरूळ लेणीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. या मेन गेटमधून वेरूळ लेणीकडे जाण्यास सुरुवात होते. मेन गेटमधून एंट्री करताच लेफ्ट साईडला तुम्हाला वेरूळ लेणीचे तिकीट घर पाहायला मिळते. येथून आपल्याला सर्वप्रथम तिकीट काढावे लागतात. वेरूळ लेणीचे तिकीट प्रत्येकी व्यक्तीस चाळीस रुपये आहे आणि विदेशी नागरिक असल्यास त्याचं तिकीट प्रत्येकी सहाशे रुपये आहे आणि पंधरा वर्षाखालील व्यक्तीला कुठल्याही प्रकारचे तिकीट नाही, म्हणजेच फ्री एंट्री आहे. तिकीट काढल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे प्लास्टिक कॉईन मिळतात. हे कॉईन दाखवल्यानंतर तुम्हाला वेरूळ लेणीकडे जाण्यास एंट्री मिळते. वेरूळ लेणी ही छत्रपती संभाजीनगर शहरापासून तीस किलोमीटर अंतरावरील वेरूळ गावातील जगप्रसिद्ध लेणी आहे. ही सह्याद्रीच्या सातमाळा पर्वतरांगेतील डोंगरकड्यात साधारणतः पाचव्या ते दहाव्या शतकाच्या कालखंडात कोरलेल्या एकूण चौतीस लेणी आहेत. यामध्ये बारा बौद्ध लेणी क्रमांक एक ते बारा, सतरा हिंदू लेणी क्रमांक तेरा ते एकोणतीस, पाच जैन लेणी क्रमांक तीस ते चौतीस लेणी आहेत. इसवी सन एकोणीसशे एकावन्न साली भारत सरकारने या लेण्यांना राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केले आणि त्यानंतर ती भारत सरकारच्या पुरातत्व विभागाकडे सोपवण्यात आली. युनेस्कोने इसवी सन एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये वेरूळ लेणीचा समावेश जागतिक वार-, वारसा स्थळांच्या यादीत केला. कैलास मंदिर या जगातील त्याच्या स्थापत्यशास्त्रात अद्भुत आहे, जे राष्ट्रकूट राजवंश नरेश कृष्णा प्रथम सातशे सत्तावन्न ते सातशे त्र्याऐंशी मध्ये बांधण्यात आले होते. लेणी क्रमांक एक हे लेणे शिल्परहित विहार आहे. भिक्षूंना निवासासाठी एकूण आठ खोल्या आहेत. लेणी क्रमांक दोन हे लेणे मंदिर आणि निवास अशा दोहांसाठी उपयोगी पडत असावे, मात्र यात फक्त दोनच खोल्या निवासासाठी आहेत. मागील भिंतीत गर्भगृह व बाजूच्या बुद्धमूर्ती असलेल्या भिंती येथे आहेत. गर्भगृहात धर्मचक्र प्रवर्धन मुद्रेत सिंहासनावर बुद्धाची मूर्ती असून डाव्या बाजूस अवलोकितेश्वर बोधिसत्वाची मूर्ती आहे. या लेण्याला प्रवेश मंडप असावा, पण तो आता अस्तित्वात नाही. यात अत्यंत प्रेक्षणीय अशी जंबालाची मूर्ती आहे. त्याच्या बाजूस चवरी घेतलेले सेवक आहेत. या प्रवेश मंडपातून आत गेल्यावर बारा खांबाचा चौकोनी मंडप आहे. त्या मंडपाच्या दोन्ही बाजूस प्रचंड आकाराच्या पाच बुद्ध मूर्ती आहेत. लेणी क्रमांक तीन शिल्पे, शिल्पपट आणि अलंकृत स्तंभ ही या पडझड झालेल्या लेण्याची वैशिष्ट्ये आहेत. त्यांच्या उत्तरेकडील भिंतीवर एक शिल्पपट आहे. अग्निमारेकरी आणि जलप्रवासातील आपत्ती यांच्यापासून अवलोकितेश्वर संरक्षण करीत आहे अशा आशयाचा हा शिल्पपट असून यातच उजव्या बाजूला सिंह, नाग, हत्ती व पिशाचे यांच्यासारख्या आपत्तीपासूनही तो रक्षण करतो हे या शिल्पपटातून दाखवले आहे.
बुद्ध आणि बोधिसत्वाचे बदलते आणि भौतिकेकडे झुकणारे स्वरूप या शिल्पपटातून सूचित होते. मध्यभागी असलेल्या मंडपात बारा खांब असून त्यावर पूर्ण कलश आणि पत्रपल्लवी कोरलेले आहेत. मंडपाच्या बाजूच्या दोन्ही भिंतीत आठ तर गर्भगृहाच्या दोन्ही बाजूसह दोन खोल्या असून गर्भगृहात बुद्ध मूर्ती आहे. लेणी क्रमांक चार हे दुमजली लेणी असून दुसऱ्या मजल्यावर बुद्धाची प्रतिमा आणि दोन लहान खोल्या आहेत. बुद्ध मूर्तीच्या डाव्या बाजूस कमलनाथ धारक अवलोकितेश्वर आहे. बोधिसत्वाच्या शेजारी स्त्री सेविका आहेत. याशिवाय कमलपुष्प हातात धरलेली तारा आणि कमंडलू धरलेल्या भुकुटाचे शिल्प आहे.
I'm walking alone, the streets are empty. The only thing I can see is my own silhouette. I'm getting stronger, step.
लेणी क्रमांक पाच ही लेणी सर्वात प्रचंड पस्तीस पॉईंट सहासष्ट इंटू सतरा पॉईंट सदुसष्ट मीटर आहे. या लेण्याला महारवाडा असे नाव प्रचलित असले तरी महाविहार याचा हा अपभ्रंश असावा. गाभारा, दालन, मुख्य मंडप आणि दोन्ही बाजूच्या पडव्या अशी याची विभागणी करता येते. दहा खांबांच्या दोन रांगांमुळे निरुंद पडव्या निर्माण झाल्या आहेत. दर्शनी भागात चार स्तंभ आहेत तर पाठीमागे अंतराळ असून भिंतीत मध्यभागी बुद्ध प्रतिमा असलेले मंदिर आहे. अंतराळाला लागून दोन खोल्या तर मंडपाच्या लगत एकूण सतरा खोल्या आहेत. सर्वसाधारणपणे या लेण्याची रचना चैत्यगृहाप्रमाणे आहे, परंतु गाभाऱ्याची बाजू अर्धगोलाकृती नाही. लेण्याचे छत सुद्धा सपाट आहे. चैत्यगृहामध्ये आढळतो तसा स्तूप नाही. लेणी क्रमांक सहा हे एक विहार आहे, परंतु इतर विहारापेक्षा वेगळे आहे. याचे वेगळेपण असे आहे की यात हिंदू देवी सरस्वती जी विद्येची देवी आहे डाव्या बाजूच्या भिंतीवर दर्शवलेली आहे. बुद्ध धर्मात या देवी महामयुरी असे संबोधतात. याशिवाय बोधिसत्वाच्या तारा, अवलोकितेश्वर, मंजूर आणि धनदेवता जामकाला यांच्या आकृती आहेत. या मंदिराच्या प्रवेशद्वारावर आहेत, ज्यात नदीच्या देवत गंगा आणि यमुना सुद्धा आहेत. लेणी क्रमांक सात ही लेणी शिल्परहित असून अपूर्ण आहे. लेणी क्रमांक आठ या लेण्याचे वैशिष्ट्य म्हणजे गाभाऱ्याभोवती प्रदक्षिणापथाची सोय हे होय. स्वतंत्र गर्भगृह व बोधिसत्व जंबाल हरिती यांच्या मूर्ती येथे आढळतात. गर्भगृहात प्रलंब पादासनातील बुद्धमूर्ती असून तिच्या दोन्ही बाजूस वज्रपाणीची आणि मंजुश्रीची मूर्ती आहे. मंजुश्रीच्या शिरोभूषणात स्तूप कोरलेला आहे. या मूर्तीची स्त्री सेविका तिच्या वैशिष्ट्यपूर्ण केशरचनेमुळे लक्षणीय वाटते. अंतराळाच्या उजव्या भिंतीवर महामयुराची मूर्ती आहे. गर्भगृहासमोर मंडप आहे. यात तारा त्याचप्रमाणे जंबल व हरिती यांच्या मूर्ती आहेत.
लेणी क्रमांक नऊ. कोरीव दर्शनी भाग, प्रमाणबद्ध खांब, पद्मपाणी आणि तारा या देवतांचा प्रार्थनापट ही या लेण्याची वैशिष्ट्ये आहे. लेणी क्रमांक दहा. हे एक चैत्य आहे. भारतात बुद्ध धर्माच्या शेवटच्या काळातील हे एक पूजास्थान होते. हे हिंदू देवता विश्वकर्माच्या वास्तुकलेच्या अनुसार बनविलेले आहे. या लेणीची सजावट छान आहे. याचे छत एक आश्चर्यच आहे. छतात लाकडी सर्प दर्शविलेले आहेत. हे सर्प अशा रीतीने दर्शविलेले आहे की छताच्या दगडांना सहारा देत आहे असे दिसते. या गुफेत ओसरीच्या व बनविलेल्या घोड्याच्या नालाच्या आकाराच्या खिडकीतून प्रकाश येतो. बुद्धाची एक मोठी आकृती एक विशाल स्तूपाच्या समोर बसलेल्या स्थितीस दृष्टीस पडते. पाली भाषेतील एका लेखात तथागत असे म्हटले आहे की याचाच अर्थ बुद्ध भगवान वरच्या मजल्यात आहेत तथा या लेणीत आवाज सुद्धा ऐकू येतो.
When I'm blue, I think of you and your eyes, how they look at mine, so kind.
लेणी क्रमांक अकरा. हे लेणे दोन ताल या नावानेही प्रसिद्ध आहे. या शेजारचे लेणे तीन मजली असल्याने त्याला तीन ताल असे संबोधले जाते. ही दोन्ही लेणी येथील बौद्ध लेण्याची अखेर दाखवतात. दोन ताल लेण्यातील सर्वात खालचा मजला अठराशे शहात्तर पर्यंत मातीने भरून गेल्याने त्याचे अस्तित्व कळत नसे. भिक्षुगृहे आणि बुद्ध प्रतिमायुक्त गर्भगृहे यामुळे या लेण्याचे स्वरूप मंदिर आणि विहार असे दुहेरी राहिलेले आहे. लेण्याच्या दर्शनी भागात आठ खांब कोरलेले असून त्याच्या मागे अरुंद ओवरी आहे. या ओवरीच्या पाठीमागील भिंतीत पाच लेणी कोरलेली आहेत. पहिले लेणे अपूर्ण तर दुसऱ्या बुद्ध प्रतिमा आहे. ही मूर्ती भव्य असून ध्यानासनात आणि भूमिस्पर्श मुद्रेत आहे. मूर्तीचे आसन गण सावरून धरीत असताना जवळच बुद्धाला पायस देणाऱ्या सुजाताचे शिल्प आहे. नेहमीप्रमाणे दोन्ही बाजूस अवलोकितेश्वर आणि वज्रपाणी हे बोधिसत्व आहेत. गाभाऱ्याच्या बाजूस भिंतीत अनेक बोधिसत्वाच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. त्यात मैत्रेय, स्थिर चक्र, मंजुश्री, ज्ञानकेतू या स्पष्टपणे ओळखता येतात. याशिवाय जंबाल आणि तारे यांचीही शिल्पे येथे आहेत. जंबाल मूर्तीच्या डाव्या हातात धनाची थैली आहे आणि खाली एका व्यक्ती नाण्याने भरलेली कलस घेऊन उभी आहे. या मजल्याच्या मध्यभागी असलेल्या सभामंडपाच्या मागील भागाऱ्यास भूमिस्पर्श मुद्रेतील ध्यानासनात बुद्ध मूर्ती आहे.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste
या लेण्याचे वैशिष्ट्य असे की मंडपाच्या उजव्या आणि समोरच्या भिंतीवर हिंदू देवदेवतांचे महिषासुरमर्दिनी, गणेश काल प्रतिमा कोरलेल्या आहेत. बौद्ध धर्माचा प्रभाव नष्ट झाल्याच्या काळातील त्या असाव्यात हे स्पष्ट होते.
what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't Wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands.
लेणी क्रमांक बारा. ही लेणी तीन मजली आहे. यास तीन ताल असेही म्हणतात. यात ध्यानासनात मुद्रेत भगवान बुद्धाची आकृती आहे. एक जादूचा नकाशा ज्यास मंडला म्हणतात कित्येक ठिकाणी दृष्टीस पडतो. बुद्धाची ही शेवटची लेणी आहे. वेरूळच्या बुद्ध लेण्यात बोधिसत्व आणि शक्तिदर्शनाच्या अनेक देवतांचे चित्र दर्शवितात. लेणी क्रमांक तेरा. या गुहेत विशेष काही नाही, ती धर्मशाळा किंवा विश्रामगृह असावे अशी शक्यता आहे. लेणी क्रमांक चौदा. ही लेणी रावण की खाई या नावाने ओळखले जाते. त्यातील कैलास पर्वत हलविणाऱ्या रावणाच्या शिल्पपटामुळे त्याला हे नाव पडले असावे. क्रमांक दोनच्या बौद्ध लेण्याचा आराखडा जवळजवळ असाच आहे. याच्या बाजूच्या भिंतीत अर्धस्तंभामुळे शिल्पपटांना जणू चौकट लाभली आहे. दर्शनी खांबाचे अर्धभाग साधे चौकोनी असून वरच्या भागात पूर्ण घटाचे अलंकरण आहे. उत्तरेकडील भिंतीत बहुतांशी वैष्णव शिल्पपट आहेत. पहिल्या खणात त्रिशूल घेतलेली दुर्गा आहे, तर त्यानंतरच्या खणात कमलनासना गजलक्ष्मी असून तिच्या मस्तकावर चार हत्ती पाणी शिंपडत आहे. तिसऱ्याच भुवराहाचा पट आहे. वराहाची भव्यता व आदेश आणि पृथ्वीदेवाची प्रमाण बुद्ध मूर्ती यामुळे हा शिल्पपट देखणा झालेला आहे. त्यानंतरच्या खणात भूदेवी व श्रीदेवी यांसह विष्णू वैकुंठात बसल्याचे शिल्प आहे. त्यानंतर मकर तोरणाखाली विष्णू लक्ष्मीची मूर्ती आहे. लेणी क्रमांक पंधरा. ही लेणी दशावतार लेणी म्हणून प्रख्यात आहे. गतिमान शिल्पे, राष्ट्रकूट दंतदुर्गाचा उत्कीर्ण लेख आणि पुराणातील कथा दाखविणारे शिल्पपट ही या लेण्याची वैशिष्ट्ये होते. हे लेणे दुमजली आहे. त्याच्या दर्शनी खांबाच्या माथ्यावर भूमिस्पर्श मुद्रेतील बुद्धाची मूर्ती कोरलेली आहे. या लेण्यासमोर प्रशस्त प्रांगण आहे आणि त्याच्या मध्यभागी एक मंडप आहे. मुख्य मंडपाच्या मागील भिंतीवर राष्ट्रकुल घराण्यातील दांतीदुर्ग राजाचा प्रदीर्घ लेख आहे. राष्ट्रकूट घराण्याची वंशावळ आणि शेवटी दांतीदुर्ग या लेण्यात सैन्यासह येऊन गेल्याचा उल्लेख यात आहे. मंडपावर सिंह, यक्ष, गर्भगृहाच्या प्रतिकृती, गंगा, यमुना व इतर मूर्ती आणि जाळीदार खिडक्या आहेत. हे लेणे दुमजली आहे. याच्या उत्तरेकडील कोपऱ्यात जिन्याच्या पायऱ्या असून मधल्या कट्ट्याच्या भिंतीत कोनाडे आहेत. लेणी क्रमांक सोळा. वेरूळ येथील कैलास लेणी. वेरूळ लेणीमधील कैलास मंदिराची अप्रतिम शिल्पकला बघून मन भक्तिभावाने प्रसन्न होते. कैलास लेणीची निर्मिती ही इसवी सन सातशे सत्तावन्न ते सातशे त्र्याऐंशी या काळामध्ये झाली असावी, कारण लेणी क्रमांक दहाच्या भिंतीवर राष्ट्रकूट राजा दंतीदुर्ग यांचा शिलालेख आपणास बघण्यास मिळतो. वेरूळ येथील कैलास लेणीची निर्मिती राष्ट्रकूट राजा कृष्ण प्रथमच्या काळात निर्मितीची प्रक्रिया सुरू झाली असावी असे इतिहासकार म्हणतात.
कैलास लेणी ही पृथ्वीवर अवतरलेला जणू स्वर्गच आहे. दोनशे शहात्तर फूट लांब आणि एकशे चोपन्न फूट रुंदीच्या आकारमान आपणास मिळतो. कैलास लेणी मंदिर म्हणजे अखंड खंड कशिलातून निर्माण केलेले अलौकिक शिल्पकला आहे. एकोणतीस मीटर रुंद, पन्नास मीटर लांब आणि तेहतीस मीटर रुंद असे कैलास लेण्याचे आकारमान आहे. शिवदेवतांचे निवासस्थान म्हणून या लेण्यांना कैलास लेणे असेही म्हणतात. पूर्ण बर्फात कैलास लेणी दिसावी म्हणून पूर्ण प्लास्टर केलेले होते. काळाच्या ओघात हे प्लास्टर निघाले. आजही पांढऱ्या शुभ्र प्लास्टरच्या छटा भिंतीवर आपणास बघायला मिळतात. वेरूळ येथील कैलास लेणीवर शिव व पार्वती साकारलेले दिसते व रावण खालच्या बाजूने हा कैलास पर्वत उचलून हलवतो आहे अशी अद्वितीय कल्पनात्मक रचना साक्षात येथे साकारलेली आपणास दिसते. म्हणून ह्या लेणीस कैलास लेणे नाव मिळाले. इथे बरेच थोर इतिहासकार म्हणतात कैलास लेणीची निर्मिती आधी शिखर मग पाया अशी करण्यात आली आहे. कैलास लेणी मोनोलिथिक संरचनेचा एक महत्त्वपूर्ण प्रकार आहे. इतिहासकारांच्या मते सरासरी दीडशे वर्ष काळ लेणी बनवण्यास लागला असावा असे म्हटले जाते.
When I'm blue, I think of you and your eyes, how they look at mine, so kind and like that. You slow down time and everything's just fine. I was ocean swimming with just wishful thinking of my life, the vision drifting by until I found a lighthouse in your heart.
लेणी क्रमांक सतरा. मुख्य सभामंडपाच्या प्रवेशद्वारावर ब्रह्मा आणि विष्णूच्या मूर्ती असून आत शिवलिंग आणि प्रवेशद्वार आहे. सभामंडपाबाहेर सुशोभित केलेल्या खांबावर श्री गणेश, दुर्गा आणि काही शलभाजिकांच्या मूर्ती आहेत. लेणी क्रमांक अठरा ते वीस दरम्यान या लेणीमध्ये फक्त शिवलिंग आहे. ही लेणी सर्वसामान्य असून त्यात उल्लेखनीय अशी वैशिष्ट्ये नाहीत. लेणी क्रमांक वीस. ही गुफा काही खास नाही. ही गुफा एकदम खा खाली आहे. फक्त एक मोठी रिकामी खोली आहे आणि काही स्तंभ आहेत. लेणी क्रमांक एकवीस. या लेणीचे सध्या दुरुस्त काम चालू आहे. ही लेणी रामेश्वर लेणी म्हणून सुद्धा ओळखले जाते. लेणी क्रमांक बावीस. ही लेणी नीलकंठ या नावाने ओळखले जाते. तेथील नंदी मंडपाच्या उजव्या बाजूच्या मंडपात सप्तमातृकाची शिल्प आहे. शिवाय गणेश, कार्तिकेय, गजलक्ष्मी आणि कमलासना देवी यांच्या मूर्ती आहेत. गर्भगृहात शिवलिंग आहे.
लेणी क्रमांक तेवीस. ही लेणी फारसी वैशिष्ट्यपूर्ण नाहीत, फक्त काही शिवलिंग आहे. लेणी क्रमांक चोवीस. या लेणीमध्ये चार शिवमंदिरे असून त्यात योनिपीठ आहे. याला दिल्ली की गाणी असेही म्हणतात व शिवलिंग सुद्धा आहेत. लेणी क्रमांक पंचवीस. ही लेणी आकाराने विस्तृत असून मंडपात कुबेर, स्तंभावर शलभांजिका, छतावर गजलक्ष्मी व आतील छतावर सूर्य यांची शिल्पे आहेत. गर्भगृहासमोर दोन द्वारपाल असून सूर्याचे शिल्प कलात्मक आहे. लेणी क्रमांक सव्वीस. याची रचना एकविसाव्या लेणीसारखीच आहे. दर्शनी भागात घटपल्लवयुक्त स्तंभ, दोन अर्धस्तंभ व प्रवेशद्वारात गजमुखे कोरलेली आहेत. यांच्या प्रवेशद्वारापाशी द्वारपालाची दोन भव्य शिल्पे आहेत व आतील भागात एक मोठा शिवलिंग आहे. लेणी क्रमांक सत्तावीस. ही लेणी जानवसा लेणी अथवा जानवसा घर म्हणून ओळखले जाते. याच्या जवळच लेणी क्रमांक एकोणतीसचे सीता की नहानी या नावाने संबोधले जाणारे लेणे शिवपार्वती विवाहाचा शिल्पपट असल्याने या विवाहाच्या संदर्भात या लेण्याला जानवसा असे म्हणत असावेत. गर्भगृहात फक्त अधिष्ठान आहे, मूर्ती नाही. लेणी क्रमांक अठ्ठावीस. ही लेणी पावसाळ्यातील जवळच्या धबधब्यामुळे रम्य वाटते, पण काही कारणास्तव या लेणीकडे जाण्याच्या वाटा बंद केलेल्या आहेत. लेण्याच्या दरवाजाच्या बाजूस गंगा यमुना यांची भग्न शिल्पे असून सभामंडपात योगासनातील अष्टभुजा शाक्तदेवी, गर्भगृहाशी संलग्न द्वारपाल आणि गर्भगृहात योनिपीठ आहेत. देवीच्या हातात खड्ग, भुजंग, त्रिशूल, नरमुंड इत्यादी आहेत. लेणी क्रमांक एकोणतीस. हिंदू धर्मीय लेण्यांमध्ये सीता की नहानी या नावाने हे लेणे प्रसिद्ध आहे. यातील शिल्पे भव्य असूनही कलाहीन आहेत. अग्रमंडपाच्या अधिष्ठानावर भव्य सिंहशिल्प आहेत, तर भिंतीवर रावणानुग्रह आणि अंधकासुरवध यांचे शिल्पपट आहेत. सभामंडपाच्या मागील गर्भगृहात शिवलिंग आहे. समोर अपूर्णावस्थेतील नटराज शिवाचे शिल्प आहे. भव्यता, अग्रमंडप, सभामंडपवादी विकसित वास्तुघटक आणि शिल्पांतील गतिमानता व चेहऱ्यावरील विविध भाव या दृष्टीने ही लेणी वैशिष्ट्यपूर्ण आहेत. तसेच या लेण्यांमध्ये शाक्त, शैव व वैष्णव या तिन्ही पंथीयांचे शिल्पांकन दृग्गोचर होते. काही लेण्यात भिंतीचित्रे आढळतात.
When I'm blue, I think of you and your.
लेणी क्रमांक तीस. या लेणीकडे जाण्यासाठी तुम्हाला काही पायऱ्या चढून काही खडतर रस्ते पार करावे लागतात. ही गुहा दोन भागात आहे. पहिल्या भागातील खांब सुंदर बनवलेले असून मध्यभागी चौकोनी खांब आहे, ज्यावर सर्वत्र महावीरांच्या मूर्त्या कोरलेल्या आहेत. छतावर एक सुंदर कमळाचे फूल कोरलेले आहे. दुसरा भाग हा कैलास गुहेच्या मंदिराची कमी अधिक प्रमाणात छोटी आवृत्ती आहे, पण त्यातील देवता जैन धर्माचे आहेत.
लेणी क्रमांक एकतीस. लेणी क्रमांक एकतीस ते चौतीस ही लेणी एकमेकास लागून खोदलेली आहे. पहिल्या लेणीच्या दर्शनी भागात चार खांब आहेत. सभामंडपात गोमटेश्वराची कार्योत्सर्ग मुद्रेत उभी मूर्ती असून तिच्या समोर पार्श्वनाथ तीर्थंकरांची प्रतिमा आहे. गर्भगृहात महावीरांची ध्यानमुद्रेतील प्रतिमा असून वर पुष्पमाला घेतलेले गंधर्व विहार करीत आहेत. लेणी क्रमांक बत्तीस. हे लेणे इंद्रसभा नावाने प्रसिद्ध आहे. त्याच्या प्रांगणात मधोमध एका उंच चौथऱ्यावर तीर्थंकरांचे सर्वतोभद्र प्रतिमागृह आहे. या प्रतिमागृहाला चारही बाजूस दोन खांब असलेले अग्रमंडप आहे. मंदिरावर द्रविड पद्धतीचे शिखर आहे. मंदिर निर्मितीचे तंत्र कैलासप्रमाणेच मंजू म्हणजेच वरून खाली आहे. प्रांगणाच्या तिन्ही बाजूस दुमजली लेणी कोरलेली आहे. या लेण्याच्या कक्षासनावर कैलासाची साम्य दर्शवणारी गजमुखे कोरलेली आहे. प्रांगणाच्या दक्षिण आणि उत्तरेकडील भिंतीत पार्श्वनाथ, गोमटेश्वर, सिद्धिदायक, मातंग यक्ष आणि इतर काही तीर्थंकर यांची शिल्प आहेत. मुख्य लेण्यात गेल्यावर अग्रमंडपात एक महत्त्वाचा पुरावा दिसून येतो. एका खांबावर तांबड्या गेरूने तीर्थंकर प्रतिमाचे रेखाटन केल्याचे दिसते. त्यानुसार मूर्ती घडवली जाई असे स्पष्ट होते. याच मंडपातील दुसऱ्या एका खांबावर तीर्थंकर प्रतिमेखाली नागवर्मकृत प्रतिमा असा उत्कीर्ण लेख असून दुसऱ्या एका खांबावर श्री सोहिल ब्रह्मचरणी शांती भट्टारक प्रतिमेय असा लेख शांतीनाथ तीर्थंकरांच्या प्रतिमेखाली आहे. याच लेण्याच्या तळमजल्याच्या गर्भगृहात महावीराची मूर्ती आहे. वरच्या मजल्यावर चढताना अर्ध्या वाटेतील प्रतिमागृहात महावीर, पार्श्वनाथ, गोमटेश्वर, सिद्धिदायका आणि मातंग यक्ष यांच्या प्रतिमा आहेत. तर वरच्या मजल्यावर अग्रमंडपात मातंग आणि सिद्धिदायका यांच्या समोरासमोर भव्य प्रतिमा आहेत. मंडपाचे खांब घटपल्लव आणि इतर शिल्पे यांना सुशोभित केले आहेत. छतावर कमाळ कोरलेले आहे. मंडपाच्या मागील भिंतीत पार्श्वनाथ, महावीर व गोमटेश्वर यांच्या प्रतिमा आहेत. या मंडपाच्या छतावर चित्रकारीचे पुसट अवशेष दिसतात. लेणी क्रमांक तेहतीस. जगन्नाथ सभा या नावाचे हे लेणे दुमजली आहे. तळमजल्यातील लेण्यात मातंग आणि सिद्धिदायका यांची उत्कृष्ट शिल्पे आहेत. वरच्या मजल्यावर बारा खांबाचा मंडप असून भिंतीत व गर्भगृहात तीर्थंकर प्रतिमा आहेत. महावीर प्रतिमेला जगन्नाथ समजून या लेण्याला त्याचे नाव दिले गेले असावे. लेणी क्रमांक चौतीस. हे शेवटचे लेणे अग्रमंडप, सभामंडप, अंतराळ आणि गर्भगृह या योजनेचे असून येथेही तीर्थंकर आणि गोमटेश्वर यांच्या प्रतिमा कोरलेल्या आहेत. काही अपवाद वगळल्यास या लेण्यातील मूर्ती साचेबंद वाटतात. विशेषतः तीर्थंकरांच्या मूर्तीत विविधता नसून निर्जीवपणा जाणवतो.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.